आज मी तुमच्यासोबत मिक्स डाळीची आमटीची एक रेसिपी शेअर करणार आहे. हॉटेलमध्ये आपण जे दाल तडका खातो ना, त्यालाही मागे टाकेल इतकी छान चव लागते ह्या आमटीची. तर त्यासाठी काय केलं आहे, मी कुकरमध्ये समप्रमाणामध्ये तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि जेवढं पाणी लागणार आहे डाळ शिजण्यासाठी तेवढं पाणी घालायचं आहे. एक टोमॅटो घेऊन त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि ते असे उलटे करून आपल्याला टोमॅटो या डाळीमध्ये घालायचे आहेत. टोमॅटो बारीक चिरून अजिबात घालायचे नाहीत. या आमटीला अजून पौष्टिक बनवण्यासाठी मी दुधी भोपळ्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि त्याची साल काढून असे मोठे तुकडे करून या डाळींमध्ये घातलेले आहेत. आता एक चमचा तूप घालायचं आहे आणि कुकरला झाकण लावून आपल्याला या सगळ्या डाळी शिजवून घ्यायच्यात. तर मी पाच शिट्ट्या करून घेतल्या होत्या, कारण की माझा मुलगा ना दुधी भोपळा खात नाही, तर तो पूर्ण स्मॅश होण्यासाठी मी जास्त शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी मी एक कांदा कापून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही कापायचा आहे कांदा. सोबतच मी कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. तर आपला आता कुकर थंड झालेला आहे, तर तो उघडून मी चिमट्याच्या मदतीने आपले जे टोमॅटो आहेत ना त्याच्या साली काढून घेते. तर याच्यासाठी मी टोमॅटो जास्त बारीक कापले नव्हते, कारण की ना लहान मुलांना बऱ्याचदा आवडत नाही ते. दुधी भोपळा आणि टोमॅटो आहेत ना व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचेत, म्हणजे त्याचे तुकडे राहणार नाहीत आणि डाळसुद्धा घोटून घ्यायची आहे. फोडणीसाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल आणि एक चमचा तूप गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा राई, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि हिंगाची मस्त फोडणी बनवायची आहे. आणि आपण जो कांदा चिरून ठेवला होता ना, कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती अजिबात भाजून घ्यायचा नाहीये. तर थोडासा मऊ झाला ना हा कांदा, एकदम असा ट्रान्सपरंट झाला की याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा फोडणीमध्ये घालायची आहे. याने ना आमटीला खूप छान चव येते. मसाल्यांमध्ये एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि बारीक गॅसवरती हे मसाले आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये आपण जी डाळ घोटून घेतली होती ना ती डाळ घालायची आहे आणि मी याच कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी घातलं होतं आणि ते मिक्स करून या आमटीमध्ये मी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपण जे पावडर मसाले घातलेत ना ते तुम्ही तुमच्या अंदाजाने, तुम्हाला किती प्रमाणात तिखट आवडतं त्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आमटीला मस्त उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर एक दहा मिनटं मी बारीक गॅसवरती ही आमटी मस्त उकळून घेतली आहे. आता यामध्ये पाव चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला एक तडका द्यायचा आहे, तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी एक चमचा तूप गरम केलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, दोन लाल सुक्या मिरच्या आणि थोडीशी कसुरी मेथी घालून हा तडका आपल्याला आपल्या आमटीवरती घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. या तडक्यामुळे जे आहे आपल्या आमटीला खूप छान चव येते. आजची मिक्स डाळींची आमटीची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.